अरे काय पाहिजे गाणं म्हणलं, काय पाहिजे पोरी भाषा मला वाटतं किरण्या किशा संध्या भरत्या मरत्या.
वा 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 वा. हा.
पहिलं गाणं म्हणलं ह्या तमाशी मालकीण दिसते.
होय. बहुतेक.
बहुतेक नका म्हणून दादा हो, उघडं नागडं भोंगळं करून वड्या वड्याने पळवतली.
हे का?
अरे मालकीण माहिती पहिलं गाणं म्हणलेली बायला बोलवतो, घराला बोलतो बोलो.
होय. बोल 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 बोल.
ए बाई, ए बाई,
निसर्ग राजा निसर्ग राणी धरती हाती दोघ लुटूया रंग बहार, दोघ लुटूया रंग बहार. सजना रे चलला, दोघ लुटूया रंग बहार, दोघ लुटूया रंग बहार. मस्त
हे हे काय खराब लागतं होय किती देऊ का तुला देऊ?
दोघ लुटूया रंग बहार, दोघ लुटूया रंग बहार.
तुझ्या मायला मला ह्यांच्याकडे लक्ष ठेवायला सांगायला लागलाय आणि गपचूप इकडं पुसायला लागलाय.
आज हो गंधर्वे, नाच पाहू लुटो आनंद रे, लुटो आनंद रे, परशावती धन्यवाद सजना रे सजना.
वाड्यात चल ना वाड्यात. ते
डोळा मारतो.
आणि तुला काय दिसते मी तेव्हा मी
अरे, मी तुझी आई आहे. बाजव रे बाजव.
धर बाळा, चोकोबार धर ये.
मला नको दादा.
चांगलं असतंय घालवायचं रे.
दोघं लुटूया रंग बहार, दोघं लुटूया रंग बहार, इथे पाण्यात घ्यावी सजना रे सजना.
ए, अरे ह्याला काय झालं?
दस रुपये दे.
तुझ्या आता शिक मला कळालं ह्यो डबल गेम आहे ते. कधी पेक्षा हाडकं बारकी आहे ती आणि हिथं बॉडी दाखवायला लागलाय वय रे.
पन्नास दे मग.
काय हे बाई, काय हे बाई ते? हट.
दोघं लुटूया रंग बहार, दोघं लुटूया रंग बहार, दोघं लुटूया रंग बहार, दोघं लुटूया रंग बहार.
सारखं हळूहळू एक साईड कमी केलीस माझी.
फाजीलपणा सोडून द्या.
बरोबर
बाईच्या प्रसन्न इथे वाटलं वाटतंय मंगलाताई इतिहास आहे, तरी त्यांना पता विचारतो.
बरोबर.
नमस्कार बाई, मंगलाताई बनसोडे.
नमस्कार. अहो मीच आहे, बोला.
माफ करा, माफ करा, आम्ही तुमची महाराजांना चेष्टा केली. अहो भाई, दोन ते अडीच वर्षाच्या काळामध्ये कोरोना काळानंतर तुमच्या पायाचं दर्शन आम्हाला भेटलंय, नशीब आमचं. हे येणं हो, ह्याच त्या मंगलाताई.
हा?
पाया पडा, पाया पडा.
ओ, ए सध्या, अरे तुला कळते का हराम खोरा? पाया पडला समोर कोण उभं राहिले दिसते का? पाया पडायला कधी भेटते का हराम खोरा? का बघतो पाया पडला. अरे पाया पडायचं नशीब लागतंय. काय पडला लवकर पाया. हराम खोरा एवढा ओरडतो तुम्हाला कळत नाही का? गिरण्या पाया पड. नमस्कार. गिरण्या पाया पड. नमस्कार. पाया पड.
शाईमध्ये पाया पडतो, शाईमध्ये पाया पडतो. अरे कोणाच्या पाया पडतो हे कळतं का नाही का? त्याला त्याला वाड्याच्या मागली, वाड्याच्या मागली तुझ्या मायला बरोबर.
जाऊ दे, तुला काटत घेतो. पाया पड, पाया पड तू तू पाया पडे भर पाया पाया पड. हात हात वर करतो, हात वर करतो. का फटक्यात मुतली काय? या बघ, पाया पड. हरामखोर. कान पड.
तुझ्या मायला तुझ्या त्याच्या जॉईंटवर लाथ हाणायची सोडून माझे सेंटर बोलतो. म्हणजे तुम्ही मंगळाताई बनसोडे, पण तुमचा परिचय आम्हाला सांगितला. आता अजून मला
माझ्या मुली आहेत ना मुली.
काय नाही, काय नाही, बोल. हो हो हो.
माझ्या आवडते रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. हॅलो, दोन वर्षानंतर या ठिकाणी मी आपल्या पायाचं दर्शन घेण्याकरता आले आहे. आजच्या कार्यक्रमाला आपण आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. त्याचप्रमाणे या गावचे ग्रामस्थ मंडळी, कार्यकर्ते, पोलीस डिपार्टमेंट यांनी देखील आम्हा कलाकाराला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आहे, त्यांचे देखील मी आभार मानते. एक दोन मिनिटं मी आपला वेळ घेते की हा तमाशा म्हटल्यानंतर ही पाचवी पिढी आहे. पाच पिढ्या होऊन गेल्या. आज तुम्हाला रसिकांची आम्ही सेवा केली आहे. माझे पंजोबा, माझे आजोबा, माझी आई, मी आणि माझ्या नंतर माझा पाचवा पिढीचा मुलगा नितीन, अशा पाच पिढ्या तमाशा आम्ही तुम्हा लोकांची सेवा आज तागा. हॅलो, माझे हॅलो, आज तागायत आम्ही सेवा आपली केलेली आहे. आमच्या खानदानीमध्ये तीनदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. माझ्या आजोबाला भाऊ बापू मांग नारायणगावकर यांना पहिल्यांदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. त्यानंतर माझी आई विठा भाऊ मांग नारायणगावकर तिला दुसऱ्यांदा मिळाला आणि तिसऱ्यांदा दोन हजार सतराला मला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे. आज तीन राष्ट्रपती पुरस्कार मिळाला, तर चौथा राष्ट्रपती पुरस्कार माझ्या नितीनला मिळावा म्हणून तुम्हा सर्व रसिकांच्या माझ्या मुलीला फक्त आशीर्वाद असावा एवढी माझी विनंती आहे. की हा जी पुरस्कार माझा नाही, तुम्हाला रसिकांचा आहे, आपल्या सातारा जिल्ह्याचा हा पुरस्कार आहे आज. आणि आपण पहिल्यापासून माझ्या कार्यक्रमाला नितीनला आमच्या दोघा मायलेकाला पहिल्यापासून रसिकांनी पुष्कळ सहकार्य केलं आहे. मी देखील वयाच्या सात वर्षापासून तुमची सेवा केली आहे. आता रनिंग माझं वय बहात्तर आहे, तरी मी तुमची सेवा सोडलेली नाही. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत तुमची मरेपर्यंत सेवा करणार. तुमचा फक्त मला आशीर्वाद असावा एवढी माझी विनंती आहे. आपण गाणे आता होणार आहेत, गणगौण पाहिली होणारा मराठी शो, हिंदी मराठी काय जोक आहेत, वगनाट्य आहे, कॉमेडी आहे. शांततेने कार्यक्रम पहा, गडबड कालवा गोंधळ करू नका. आजची रात्र घरचा खाडा पडला तरी चालेल.
अगं बाबो, घरचं खाणं म्हणणारे टोपीवाला बाबा बघ कसं काय लागले हसले बघ. हा, त्याच्या बाईला हात करायला लागले. ते काय ते तेवढं टोपी उडवली ना. हा.
असू दे रे, असू दे, माझं जुनं खोंड आहे.
खांडे खांडे खांडे. हा, घरचा खाणं तुम्ही सगळी पाडा. जर का तुम्हाला सगळ्यांना आठवण आली, एकदम सुरुवात करा.
आणि
माझा उपास आहे गप. मुले आहेत ना, बोलवा ना.
मुलींनो,
काय रे?
काय भारी पोरी नाचले रे.
कसे रे?
एक ऍक्शन ह्या मुलींची मला लय आवडली.
कोणती?
ती नाही का? पोरं तुम्हाला चौघाला काय म्हणते?
आम्हाला मग मग काय
मला नाही, मला नाही, तुम्हाला म्हणते घ्या काढून
मी सोडून
का तुला काय वावर आहे होय? फाशी मला सोडून द्या. या मुलींच्या प्रमुख बाईचा मी बोलतो.
बरोबर.
लाईन लावा बोलवणे. येस.
पुष्पा, पुष्पा मैं झुकूंगा नहीं साला. किती मारलंय रे बाबा, देव तुमचं वाटोळं करील. यायो.
तेरी झलक शर्फी श्रीवल्ली नैना मदत बर्फी, तेरी झलक शर्फी श्रीवल्ली बातें करे दो.
बेशरम पाजी बाबो, बरं झालं आत हंटर पॅन्ट होती. हा कोणत्या जंगलात सुटून आलेला प्राणी आहे कोण जाणे. नालायक इथं आलाय सावे सावे करत, हलकट बेशरम पाजी. नमस्कार येणार ते हंड्रेड पॅन्ट आलं होतं की.
नमस्कार.
नमस्कार.
हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मुली सगळ्या
सगळ्या मुली माझ्या.
अव्वा एवढ्या काढल्या
हो, एवढ्या झाल्या मला त्या.
म्हणून तुमचा चेहरा मला थोडा कुचकला दिसायला लागला.
हा ना, म्हणून मुळे आखलं.
काय होतंय बाळाला?
ताप, थंडी, खोकला.
गळतय नाक. नशीब बाई तुमचं. कशाला जाता दुरी हितच पंढरपुरी.
म्हणजे
कारण तुमच्या द्वारी बाई आयुर्वेदिक डॉक्टर आहे.
तुम्ही
हा बाई आयुर्वेदिक डॉक्टर आहेत, मुळ्या काढतात आणि औषध बनवतात.
आणि एक माझी मुळी सेपरेट ह्याच्या करता आहे. तोंड वाचलं की तोंडात टाकायची.
मी तुम्हाला तपासतो, पण त्याच्या स्कोपने नाही, हाताने आयुर्वेदिक आहे ना. हा या अवसरात या. हो हो. आवाज जवळ या बाई. डॉक्टर हा देवा समान असतो आणि पेशंट हे डॉक्टरच्या लेकरा समान असतात. मनाला वाईट लागून घेऊ नका. तुम्हाला एक मी उदाहरण देऊ. हा तमाशा, तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून स्वतःच्या तोंडात, माझ्या तोंडात एखादा अभद्र शब्द निघतो किंवा एखाद्या ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही. सांगू, तुम्ही टीव्ही बघता? टीव्ही त्याला आलेली सिरियल बघता? सिरियल पाहता? मग सिरियल मध्ये जाहिरात कोणती बघत असाल? जाहिरात बघताय? मग ती जाहिरात कोणती असती? चड्डीची असती, बॉडीची असती, शेंटची असती. अहो, एका मुलाने बंगला शेंट मारला तर त्याच्या मागे पन्नास पोरीचे ट्यूब पळतात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो? बरोबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो, ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही जरी काही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर माफी असावी. या लिक्विड नो प्रॉब्लेम, फिल्टर केलेला आहे. बापरे, बिग प्रॉब्लेम, बिग प्रॉब्लेम.
काय रे, काय सांगतोस? कोणता रे?
बाई, तुम्ही मुस्ताना पूर्ण धुवून निघतो का?
कोणता नाही असा
निघतो. कधी काय धुवून निघतो? निघतो नाही मंडळी, सांगा बरं. मी मुतल्यावर जाळच निघतो.
तू मुतल्यावर काय होतंय?
जाळ.
जपून मुतत जाय, वारपळ निघाल.
मी हातीच खाल्लं, हातीच खाल्लं तर तुम्हाला तीन गोळ्या देतो आणि एक तुम्हाला जाडी मुळी देतो. लई कुणी मुळी. हा, अशी खलबत्त्यात टाकायची, अशी चेचायची, त्याला रस गाळणीमध्ये घालायचा, गळाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं.
अरे मग जोरात उद्या तोंड उघडं ठेव. फेको फेको माझ्या मित्रांना घेत. पण एक प्रॉब्लेम आहे हो. पहिलं वन्स होईल, पण दुसरं कसं काय होणार? हा, होईल होईल, ते बी होईल. तू एक काम कर, माझ्या समोर उभा राहा, गुडघे पड, माझ्याकडे तोंड कर, मला अगोदर शिरखुर्मा पाच आणि हा आणि मला माया लावून म्हण, गोमतार दे काय गोमतार.
काय रे?
असा खरबटात घ्यायचा, असा चेचायचा, त्याने चेचायचं, त्याला रस चाळणीमध्ये गाळायचा. हसू नका मुतखडा रस चाळणीमध्ये गाळायचा, गलाशीमध्ये घ्यायचा आणि एक घोट मारला.
अरे एक घोट घेतला की डोकं कसं.
आयला पहिल्यापेक्षा दुसऱ्यांदा लय फोर्स आला हो. काय करू, मला बाथरूमच घावलं नाही. बरं भाई, काय म्हणा, हा, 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 हा. तुमच्या मुली आहेत ना, बघितलं, खरंच कलावंत आहे. अहो इकडं माझं तनतन चाललं होतं ना, पण तुमच्या मुलींचा काही ठेका चुकला नाही, कारण का माझ्या ढोंगात मी कॅमेरे लावले, त्यांचं बी तन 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 तन. ह्याचाच अर्थ तुमच्या मुली कलावंत आहे.
अहो, माझ्या पोरी कलाकार आहे.
हो,
हा, आणि शिवाय इंस्टाग्राम फेमस आहे.
आईच्या गावात या सगळ्या फेमस आहे. हो, बोला ना, बोला ना. हा.
अगं कोमल, काजल, प्रिया, पल्लवी.
वा, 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 वा. ह्या का द्या बोलू नये. हा हा हा, नमस्कार. कोमल, काजोल, प्रिया, पल्लवी.
पल्लवी.
काय नाव आहे?
पल्लवी.
ते शाळेने शिकल्यामुळे काना मात्र होतोय हो. हा, पल्लवी. वा, बोलू नये. नमस्कार. तुम्ही इंस्टाग्राम फेमस आहे म्हणते, मग तुमचं इंस्टाग्राम मध्ये गाणं कोणतं गाजलं आहे तेवढं दाखवा ना. टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. One two three start.
जंगल में शेर, बाहों में मोर, जंगल में शेर, बाहों में मोर, शेरों में चोर हो राम.
काय काय पटलं का तुम्हाला? पटलं का मंडळी? खरं सांगा, हे असलं दिलं पुळपुळीत पटलं का? अरे काय हे तुमचं जंगल में शेर उंदीर निघाला घुस आली, सगळं उठलेलं गार केलं. कार्यक्रम कार्यक्रम.
अरे चढतच चाललंय, चढतच गेलं पाहिजे, बरोबर आहे? आम्ही सुद्धा इंस्टाग्राम फेमस आहे. हे असं पुळपुळीत नाही आमचं. बघा इंस्टाग्राम, मग तुम्हाला कळेल. हा, काय जंगल में शेर, ही मोरणी पिसारा फुटलेला, ही हरण वाळलेली, ही लांडुरी.
कोण आहे? हा, सगळे कोण आहे?
हा, लांडुरी हा, तिला असत.
तिला मला अंडा देते का?
पण त्या अंड खायच्या अगोदर ह्या जंगलातल्या वाघाचं वाळले.
खाल्ला असतं रे.
हा,
तू काय करशील?
बाई, आमचं बघा इंस्टाग्राम. टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. वन टू थ्री. उठा मी काढलेले लेकरं हो, माझ्या साथीत आला हो. One two three start. ए ए डुंग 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 डुंग. ये ये बाबा, तू बी लय तुकडायची. हा, बाबा बी खांडायला चांगलं, त्यांना बी पटलंय. डुंग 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 डुंग. ए, टायमिंग देऊ, टायमिंग देऊ. One two three start. ए ए, त्याला साखर बांधा. ए, त्याला पाण्यात घेऊन बांधा. तुला काय लाज, तुला काय अक्कल? कुणा पुढं मी जाते डुंग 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 करत असते. गद्दार हे तू, बेवफा सनम हे तू. विसरलीस, विसरलीस आपलं लहानपणाचं प्रेम. गद्दार हे तू, गद्दार.
जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे. सच्चा मेरा प्यार है, जान तुझे दिया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना
ये वा, किती माझं सुज्ञान रसिक आहे. उगीच माझ्या कॉमेडीला पाच पाच सहा सहा लाख लाईक मिळत नाही. घेतो माझ्या मित्रांनो, घेतो. सच में सच में झुकूंगा नहीं साला. गद्दार है तू, गद्दार.
जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, जैसा मेरा प्यार है जान तुझे दिया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे। जाने मेरी जाने मन, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे, जैसा मेरा प्यार है जान तुझे दिया है, बचपन का प्यार मेरा भूल नहीं जाना रे।
हिला वीस पंचवीस लाख इंजेक्शन द्या. अहो कुणाला बी चांगलं सुचवलं होती. कशी कराय? ए, एकदा आपण स्टेजची पायरी चढलो ना की ढिलं पडत नाही. अजून एक कलाय, ती तर कपडे काढूनच आहे. हा, बघायचंय कपडे काढा माझ्या मित्र हो.
कुमार ए कुमार, पॅन्टी काढायचं.
हा, कमरेच्या वरचाच भाग काढायचा, खालचा तसाच ठेवायचा. मी तर कशाला ठेवू, मी बी काढतो.
काय करतो?
कसा कासरा लागलोय.
का साला नाही लागलास का पाडलास?
Timing timing, one two three start.
পায়ে তুই হাতে মালা তাকে যদি সিটি বলেছেন দিয়ে যাবেন তাতে সমান সমান দিয়া বাদাম পাবেন। বাদাম বাদাম দাদা কাঁচা বাদাম আনা গাছে লাগবে শুধু ভাজা বাদাম, আনা গাছে খাবে শুধু তাজা বাদাম।
समाधान वाटलं. तुला कसं वाटलं?
मीठ झाले.
तुझं कसं काय बाबा?
तू पाडला त्याच्याबद्दल वाईट नाही वाटलं, फक्त नाकाचे केस झाले. गप आहे, गप गप.
काय काय
मागा धरणं यो गळ्याला कुदळलेलं मध्ये मध्ये वत वत करतो. कोण आहे यो?
कोण
यो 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 कोण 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 आहे?
माहित नाही? माहित नाही तुला कोण आहे? सांगू?
काय?
अरे यही तो है मुस्कान काशी. तुम्हाला नाचाय सांगितलं का माझ्या सुरुवात करायला सांगितलं? आराम खोर नालायक. दादा भाई त्याचं काय? अहो तुम्ही आमची चेष्टा केली म्हणून आम्ही जरा तुमची टिंगल केली. अहो आम्ही सुद्धा कलाकार आहे.
तुम्ही कलाकार आहे? येतं काय?
नाकात बोलताय ना, ऐक तुला कळलं काय? ऐक.